विटा शहर हादरले. आगीच्या दुर्घटनेत एकाच कुटुंबातील चार जणांचा दुर्दैवी अंत. मृतात चार वर्षाच्या चिमुकलीचा समावेश. विट्याच्या जुना वासुंबे रोडवरील सावरकर नगर परिसरात घडलेल्या भीषण आगीच्या घटनेत एकाच कुटुंबातील चार निरपराध जीवांचा दुर्दैवी अंत झाला आहे. ही आग भांड्यांच्या आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या दुकानात लागली. प्राथमिक माहितीनुसार गणेश स्टील फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक्स या दुकानातील फ्रीजजवळच्या असलेल्या गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्यामुळे क्षणात आग भडकली. आगीचा भडका इतका प्रचंड होता की वरच्या मजलावर राहणाऱ्या जोशी कुटुंबाला बाहेर पडण्याची संधीच मिळाली नाही. काही क्षणातच संपूर्ण इमारत ज्वालांच्या कवेत सापडली. या दुर्घटनेत दोन पुरुष, एक महिला आणि एका लहान मुलीचा जागीच मृत्यू झाला. अग्निशामक दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली, परंतु तोपर्यंत सर्व काही भस्मसात झाले होते. परिसरातील नागरिकांनीही बचाव कार्याला हातभार लावला, पण आग इतकी विक्राळ होती की सर्व प्रयत्न निष्फळ ठरले. या दुर्घटनेनंतर विटा शहरात आणि परिसरात हळहळ, वेदना आणि शोककळा पसरली आहे.
ए, काय करू नको.